नमस्कार मित्रांनो, मी संतोष आणि तुम्ही पाहताय fishing my passion.
आज आम्ही आलेलो आहे भावडी गाव या निसर्गरम्य ठिकाणी. आम्ही या ठिकाणी पकडलेले आहेत भरपूर असे मासे आणि त्या माशांचे बनवलेले आहे खास केळाच्या पाण्यातील एक साऊथ इंडियन स्टाईल रेसिपी. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक पण करा. धन्यवाद.
आहे.
अरे पड बाबा.
केवढा आहे? एक किलो वाढलं.
मासे इकडे नाहीच मला. एक आहे बा काहीतरी.
एक आलाय.
दोन.
चिंगळी आहे का?
मस्त साईज.
बोलू का त्यांना? हां,
बाहेरून अडकलं.
या जाईन हो.
थांब जरा थांब.
पाणी जवळ आहे. दाखवा इकडं. हम्म, टाका.
दोनच आले पण खपकेच आले बुवा.
हां,
दोनच आले.
दाखवा.
सुरुवातीला आपल्याला मासे स्वच्छ प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण घेतलेले आहे धने पावडर, जिरा पावडर, आले लसूण पेस्ट, लाल तिखट टाकायचे आहे. आता चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचं आहे खाण्याचं तेल. हे सर्व मसाले आपल्याला एकत्रित आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत.
आपण मिक्स केलेले मसाले आता आपल्याला माशांना व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहेत आणि हे मासे पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला केळीच्या पानाच्या खाली हे मासे ठेवून वरून ते पान दुमडायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा दोन ते तीन पाने वरून ठेवायचे आहेत. आता आपल्याला या पानांवरती काही दगड ठेवायचे आहेत, त्यामुळे पाने हलणार नाहीत. माशांवरती आपल्याला आपण गोळा केलेले सरपण व्यवस्थितपणे रचून घ्यायचे आहे, जेणेकरून ते ढासळणार नाही. सरपण पेटवताना आपल्याला कोणत्याही प्रकारे प्लॅस्टिकचा वापर करायचा नाही. पंधरा मिनिटांसाठी आपल्याला ही आग अशीच चालू ठेवायची आहे. पंधरा मिनिटाच्या नंतर मासे व्यवस्थित शिजतात, त्यामुळे आपल्याला पुन्हा जाळ लावायची गरज नाही. आता आपल्याला अगदी हळूपणे मासे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून मासे व्यवस्थित निघतील.
आणि अशा पद्धतीने तयार होते आपली साऊथ इंडियन स्टाईल मच्छी फ्राय.
मित्रांनो, आज आपल्या सोबत आहेत सोमनाथ राऊत, सकाळपासून आहेत, तर आता ते टेस्ट करून सांगतील आपली रेसिपी कशी झालेली आहे.
एकच नंबर झाली, कडक.
मित्रांनो, एवढे मासे गावलेले आहे आपल्याला. रेसिपी वगैरे झाल्याच्या नंतर आता एवढे शिल्लक आहेत, चार किलो तर सहज असतील.